आज नगर पुणे हायवेवरती माझा भोळा बाबडा मराठा समाज मुंबईला चाललाय का तर फक्त मराठा आरक्षणासाठी. मुंबई नगर हायवे, पुणे नगर हायवेवरती कोरेगाव भीमा पूल क्रॉस केल्यावरती पेरणे गावामध्ये पेरणे फाट्यावरती हा ऐतिहासिक जयस्तंभ आहे. हा का बांधलाय तर अठराशे अठराच्या लढाईनंतर. हा कुठल्या जातीचा किंवा कुठल्या धर्माचा स्तंभ नाही, परंतु आज मराठा समाज इथं फक्त स्तंभावरचे लेख वाचायला आलाय, इथं ऐतिहासिक स्थळाला भेट द्यायला आलाय, तर पोलीस प्रशासनाने त्यांना थांबून धरले, आतमध्ये जायचं नाही. अक्षरशः त्याला दोरी लावून तो स्तंभ थांबवलाय, गेट थांबवलाय, स्तंभाला जायचं नाही म्हणून. हे कुठल्या कुणी सांगितलंय? बहुतेक मनोजी जरांगे पाटील साहेब जो मराठा योद्धा आहेत आमचे, ते येणार असतील आणि ते येणारच आहेत, त्यामुळे यांनी थांबवलंय. कदाचित छगन भुजबळ साहेबांनी यांना आदेश दिले असतील की अजिबात त्यांना येऊन देऊ नका. हे जर असं असेल तर हे चुकीचं आहे. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे, याच्यावरती तुम्ही तातडीने दखल घ्या. असंच जर बंद ठेवायचं असेल तर तीनशे पासष्ट दिवस बंद ठेवा, असं एक दिवस फक्त मराठा समाज येईल म्हणून बंद ठेवू नका.